और वो थीम भी हम पब्लिक से ही लेते हैं और पार्टिसिपेशन कराते हैं इस साल लगभग अठारह हज़ार इंक्रीज प्राप्त थी जिसमें से हमने ये थीम चूज की है फाइनेंशियल फाइनेंशियल लिटरेसी मेक अ राइट स्टार्ट बिकम स्मार्ट स्पेसिफिक फोकस इज ऑन जो हैंग एडल्ट है, उनके ऊपर और स्टूडेंट्स के ऊपर है और उसी के हिसाब से फिर हमने तीन सब थीम्स उसके डिजाइन की है आर बी आई फाइनेंशियल लिटरेसी और फाइनेंशियल इंक्लूजन के लिए बहुत बड़ा दायरा जिसमें से एक लीड बैक स्कीम है जिसके एवियम साहब आपके सामने आ जाए हम बहुत सारे इंस्टीट्यूशन के साथ भी कोऑपरेट करके रिजर्व बैंक ऑफ इंडिया फाइनेंशियल लिटरेसी एंड थ्रू लिटरेसी इंक्लूजन बढ़ाने के ऊपर ध्यान देता है इन ब्रीफ अगर मैं बताना चाहूँ सर थैंक यू सर सॉरी और उसके अपने जीवन में इम्प्लीमेंट करेंगे मैं आगे श्री

वो पीछे बैठे भी ग्रुप को कोई इच्छा नहीं हमें रोने की जरूरत पड़ रही चलो हाथ नीचे रखो अभी तुम्हारा अमीर होने की इच्छा असे या न से ठीक है अगर आपको अमीर होने की इच्छा हो या ना हो बट आपको फाइनेंशियली लिटरेट होना बहुत जरूरी है क्यों क्योंकि क्यों लोग आपको तो ढक तो देंगे हर इंसान आके बोलेगा कि प्लीज इन्वेस्ट इन टू दिस बॉन्ड दिस सिक्योरिटी

तो अगर आप पहले पांच रुपये का सकते हो दस रुपए अगर पेन का दाम बढ़ दा गया तो आप वो दस रुपए से सिर्फ एक बार दे सकते करेक्ट ये आपको समझना चाहिए इसके लिए आपका पैसा आप, आपके लिए काम करना जरूरी है इसके, इसके लिए जब आप पैसा बचाते हो उसको कौन से प्रोडक्ट में डाल सकते हो उसको बचाना जरूरी है तो सबसे पहले जो था हम पीढ़ी बहन पैसा अपने घर में सेव करते हैं और फिर उस पैसे को भविष्य में बाहर करें त्याच्यानंतर काय झालं त्याच्यानंतर कोणी माणूस म्हटलं हो की मी बँक तयार करतो बँकात आपण पैसे टाकतो आणि मी दुसरे लोक हा पैसे देतो त्यांना गरज आहे त्यांना घर घेण्यासाठी गरज आहे त्यांना कृषी म्हणजे एग्रीकल्चर लोकांची गरज आहे त्यांच्या जीवनावर प्रचंड अर्थ नाही त्यांचे अर्धे लोक काम करत नाही काय करतात पण शिक्षण घेणं सर्वात सोपं असो तुम्हाला स्वतःसाठी अभ्यास करायचा तुम्ही अभ्यास केले बाकीचे तुमचे

मराठी हिंदी इंग्रजी मराठी बरं थोडं थोडं हिंदी मराठी बोलायची असतात आणि थोडं मध्ये मध्ये हिंदी पण ठीक आहे कंटाळ आला काय ना एकदम तसे वर्गामध्ये शिक्षक आपल्याला रोज शिकवत असतात तेव्हा तुम्ही ऐकत असता पण तेव्हा तुम्ही काहीतरी करत असता नोट डाऊन करत असता लिहित असता वाचत असता इथे फक्त त्यामुळे कंटाळा येतो ना फक्त ऐकायचं म्हणतो तर कंटाळा येतो नाही न आपण काय करूया एकमेकांशी बोला तुम्ही आत्ता तुम्ही आजचा बघा कार्यक्रम काय आहे विषय काय आहे तुम्हाला सर्व म्हणजे आर्मीए चे जे अधिकारी हो होते त्यांनी सांगितलं त्यानंतर कलेक्टर साहेब जे होते त्यांनी पण खूप छान सांगितलं किती छान संवाद केला त्याने तुमच्याशी आणि इथे जे बसलेले आहेत ना सगळे आणि कलेक्टर साहेबांपासून तर तुमचं हे ध्येय असलं पाहिजे हे स्वप्न असलं पाहिजे की एक दिवस आपल्याला सुद्धा या सर्व विद्यार्थ्यांना अशा प्रकारे प्रगती करून इथे स्टेजवर यायचं आहे तुम्हाला झालं पाहिजे कोणी रिझर्व्ह बँकेत पाहिजे कोणी मोठ्या बँकेचे अधिकारी व्हायला पाहिजे कोणी सरकारी अधिकारी व्हायला पाहिजे सोबत सोबत खूप छान उद्योजक आणि व्यावसायिक सुद्धा व्हायला पाहिजे आणि सर्व क्षमता तुमच्यामध्ये आहे ना हे समज आहेच आहे फक्त कधी कधी आपल्याला ती जाणीव असते किती क्षमता माझ्यामध्ये आहे मी हे करू शकतो सध्या आपण आहोत विद्यार्थी कसे नाही की सध्या आपलं काय काम आहे हो फक्त अभ्यास मुलं तुम्ही सांगा साक्षर लिटरेट वॉट व्हॉट इज लिटरेट साक्षर म्हणजे काय आणि निरक्षर म्हणजे अशिक्षित अशिक्षित म्हणजे शिकलेलं नाही आहे साक्षर किंवा निरक्षर आपण साक्षर शब्द चांगला वाटतो मला अशिक्षित किंवा शिक्षित पेक्षा कारण साक्षर अक्षराची ओळख आहे जो अक्षर जाणतो तो साक्षर आणि जो अक्षर वाचू शकत नाही समजू शकत नाही तो आपण जे शाळेत आता सध्या जे करतोय ते काय करतोय की साक्षर आहे ना म्हणजे आपण अकेडेमिक्स जे आपलं ते आपण सध्या शिक्षण घेतोय त्याचप्रमाणे आपल्याला साक्षरपण सुद्धा व्हायची गरज आहे दोघांमध्ये फरक आहे का तुम्ही जे साक्षर होता आता शाळेमध्ये वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करून सोबत सोबत की तुम्हाला साक्षर साक्षरपण करायचं आहे तर तुम्हाला वित्तीय साक्षर दोघांमध्ये फरक असेल का आहे का आहे बेसिकली साक्षर म्हणजे जाणून घेणं एखादा विषय समजून घेणं त्या विषयाची इत्यभूत माहिती घेणं म्हणजे त्या विषयात साक्षर होणं म्हणून तरी जेव्हा संधी मिळेल आपण येऊन भेटूया बोलूया आजच्या दिवशी हेच थांबतो मी आणि रिझर्व बँक श्री अक्षयजी आणि आपल्या स्कूलचे प्राचार्य सर या सर्वांनी आज इथे आम्हाला ही छान उपलब्ध करून दिली जागा आणि तुमची संवाद सध्या संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र यहाँ पर इस प्रोग्राम का आयोजन उसका उद्देश्य और किस तरह से छोटी छोटी बचत दोन तीन गोष्टी ज्या याच्या आवश्यकता काय आहे यावर सरांनी भाष्य केलं असतं मी थोडं तुम्हाला बचत आणि अकाउंटिंगची शक्ती यावर विषय अनुभव पण त्याआधी तुम्हाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय आणि तिचं नेमकं काम काय आहे बऱ्याच वेळा आपल्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये पैसे छापणारे बँक म्हणतात म्हणून म्हणजे कदाचित एवढंच बऱ्याचशा लोकांना एवढंच माहित असतं त्या व्यतिरिक्त आता दोन हजार सोळा सतरा पासून असं लोकांना माहीत झालं की ही पैसा सुद्धा वापस पण घेतो आपल्याकडे पाचशे ची नोट अचानक बंद हजार ची बंद आहे ना हे पण तुम्ही ऐकलं असेल ती बंद झाली आता बाल वापस करा आता ती चालणार नाही म्हणजे त्याच्यामध्ये जे लिगल टेंडर आहे तुम्ही जर नोट बघितली त्यावर लिहिलं असतं आहे ना ही लिगल टेंडर आहे आणि त्याची शाश्वती बोलते तर तुम्हाला रिझर्व बँक ऑफ इंडिया राईट मी अभिभूती देता म्हणजे मी शाश्वती देतोय ॲज अ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कारण आमच्याकडे त्याच्या तर रिझर्व बँक ऑफ इंडिया हे फक्त पैसे छापत नाही आज मी तेच भारतीय रिझर्व बँकमध्ये जवळ जवळ बत्तीस डिपार्टमेंट आहेत वेगवेगळे राईट फ्रॉम तेवढंच बोलले बचत म्हणजे काय कंपाऊंडिंग म्हणजे काय मी फक्त तुम्हाला दोन तीन उदाहरणं सगळं समजली मला जेव्हा माझ्याकडे भेटायला यायचे आमच्याकडे चौथा रविवार हा पॅरेंट रोबार यायचा म्हणजे चौथ्या रोबार यायचे आता बहुतेक महिला झाला असावा फोर्थ आहे सेकंड ओके पैशांची गरज नव्हती राहत पण तरी पप्पा काहीतरी द्यायचे वीस रुपये शंभर रुपये असं काही गरज नव्हतीच आम्हाला पण शंभर रुपये द्यायचे पप्पा तर इमॅजिन करा तुम्हाला पैशाची व्हॅल्यू तर कमी झाली तुम्हाला त्या काळात शंभर रुपये म्हणजे आजच्या कदाचित असतील खूप छान अभ्यास करा नवऱ्याच्या बाहेर खूप वेगळं आयुष्य आहे हे झाल्यानंतर तुम्हाला कळेल आय होप की तुम्ही लवकरात लवकर त्या आयुष्याबद्दल बारावीनंतर नंतर अकरावी बारावीनंतर नंतर म्हणजे जाणार असतील रब्बी दहावी करो खूब खूब शुभे एंड आई स्टॉप यू थैंक यू वेरी मच थैंक यू सर जहाँ शुरुआत हुई है वहाँ से लेके अपने को आगे बाद यहाँ पर श्री प्रणय कुमार अपना स्कूल कब से बोला मैं नाइन्टी वन में आया था सिक्स में। वही सिक्स क्लास का बच्चा है क्या? है क्या आज का जो तो प्रोग्राम है वो है वो फाइनेंशियल हम लोग तो बहुत सारा सब्जेक्ट पढ़ते, पढ़ते ना हिंदी इंग्लिश मैथ मराठी सब पढ़ते ना और बाद में तो फिजिक्स केमिस्ट्री बायो सब पढ़ते हैं। भाई ओपन वाइफाइव में अपना पाइपर ये फाइनेंशियल ट्रांजेक्शन कर लेते कई बार कई बार क्या होता ठीक है और ऐसे फिक्स डिपोजिट है उसका अलग से म्यूचुअल फंड है शेयर मार्केट में इश्यूज है ऐसे बहुत सारी चीज़ें फाइनेंशियल मार्केट में जैसे गारंटी है गोल्ड मार्केट है तो उसके ऊपर भी समझना चाहिए इमिडिएट आपको काम नहीं आएगा जल्दी बताना है अपना बेसिक चीज क्या है क्या जो भी ट्रांजेक्शन करें

हमारे बीच में उपस्थित थे, बहुत ही आश्वस्त कि आपको जैसे सर्वोच्च जवाब आ रहा तो हमारे जिलाधीश जिलाधिकारी है इसके साथ साथ हमारे सारे यहाँ बच्चे बच्चे और सभी टीचर्स। तो आप तो बाद में कि हम तो थोड़ा इसके आप लोगों के लिए कहीं डर गई। तो थोडासा अभ्यास जा। करा माहिती परीक्षा वगैरे असेल पण थोडा जर तुम्ही अभ्यास केला निदा रीडिंग कॉपी केली चांगली तुम्ही केला तिथे असे वेगवेगळे सेक्शन आहेत तिथे फायनान्शियल लिटरेसी म्हणून एक सेक्शन असेल नेवम डिपार्टमेंट पर तुम्हाला अबाउट पर येला जर एफआयडीआय फायनान्शियल इन्क्लूजन प्रयास करेंगे और स्वतः तो कैसे करेंगे और पुरस्कार भी प्राप्त करेंगे ऐसा मैं आपको आश्वासन देता हूँ क्यों तो बस तैयार हो जाइए जैसा कि प्राचार्य भाव ने बताया कि कई भी चीज़ें यहाँ पर आपको इस मंच के माध्यम से इस स्कूल के माध्यम से उपलब्ध कराई जा रही है पहले जो पढ़ाई जो सेवा से वो हो रहा है साथ में ये चीज़ें आपको सर्वाधिक विकास के लिए बहुत जरूरी है तो ये सारी कहने कहीं आपके व्यक्तित्व आने वाली सदी के तो एक जिम्मेदार नागरिक बने जा रहे हैं इसीलिए सारी चीजें आपको बताई गई है उन सबका आप सभी अक्षर अच्छा से पालन करेंगे और उन्हें अपनी जिंदगी में अमल लाने का प्रयास करेंगे इसी के साथ हम कार्यक्रम का समापन करते हैं सभी कक्षा में Yeah. yeah.